तो सकाळी गावाकडे जात असेल.
थांब थांब थांब. बघा, तो सांगतोय तो सकाळी गावाकडे जात असेल. हे जात असेल फक्त कंटिन्युअस फ्युचर आहे. तो जात असेल हे नाही येणार. तो सकाळी 4 वाजल्यापासून प्रवास करत असेल. ओके, काय वाक्य होतं बघू आपण. काय टेन्स आहे? Continuous perfect future. एखादं काम फ्युचरमध्ये चालू होतं आणि त्याच कामाचा काही भाग पूर्ण झाला नाही, होतं नाही. एखादं काम फ्युचरमध्ये चालू असेल आणि त्याच कामाचा काही भाग पूर्ण झाला असेल असं सांगताना परफेक्ट कंटिन्युअस फ्युचर टेन्स वापरतात. समजा सलमान, काय वाक्य तुझं? तो रविवारी सकाळी 6 वाजल्यापासून प्रवास करत असेल. आता बघा, संकल्पनासाठी बघा बघा हे वाक्य कसं आहे. बघा, हे वाक्य आलं कसं? रविवारी सकाळी 6 वाजल्यापासून प्रवास करत असेल. सलमान, याचा अर्थ सांग मला, तो किती वाजता प्रवास करत असेल? बघा प्रश्न बघा, सांग सलमान
काय सर?
लवकर. आता काय सर इथून चालू झालं, बंद कर माईक, मूर्ख आहेस. म्हणजे एवढं बोललो मी व्यवस्थित, परंतु काय सर, म्हणजे एवढ्या बोलण्याला काहीच अर्थ नाही. म्हणजे याचा तुझं लक्ष नाही आणि ज्याचं लक्ष नाही त्याला सांगत नाही. लक्षात घ्या. हा सांगा, काय याचा अर्थ, किती वाजता प्रवास करत असेल तो? सांगितलं मी 6 वाजल्यापासून. माझा प्रश्न काय, किती वाजता प्रवास करत असेल सांगा. बघा हे 6 वाजता, बघा यांची मराठी, वा वा वा. 6 वाजल्यापासून म्हणतो ना मी, मग किती वाजता? तर ह्या वाक्यात तसं दिलेलं नाही, मात्र समोरच्या व्यक्तीने विचारलं असेल ना, तो रविवारी सकाळी 8 वाजता काय करत असेल किंवा 9 वाजता काय करत असेल. हॅलो, तिकडं टक लावून बघून उत्तर नाही सापडणार. माझ्याकडे बघायचं मी सांगताना, कुठं बघायचं हे पण तुम्हाला समजत नाही राव.
बोलतोय माणूस इकडं, कसं वाटत? तुम्ही कमीत कमी विद्यार्थ्याचे सेन्सेस समजून घ्या. सेन्सेस ऑफ स्टुडंट, विद्यार्थी म्हणायला आपल्यामध्ये काय काय लागतं हे समजून घ्या. आणि तुमचं लेक्चर संपत आले, लेक्चर सिलेबस संपत आलाय आणि मला आज सांगावं लागतं तुम्हाला विद्यार्थी बनण्यासाठी काय काय पाहिजे हे माहिती. समजलं? मी सांगतोय एक तिकट टक लावून बघताय, काय चाललंय तुमचं? लक्षात घ्या. जर प्रश्न काहीतरी आला असेल ना, मला सांगा हे वाक्य का आलं? अरे तो सकाळी काय करत असेल? तर तो 6 वाजल्यापासून काय करत असेल? प्रवास करत असेल. याचा अर्थ नक्कीच हे कधीतरी पुढचं 7 वाजताचं बोललं जातंय किंवा 8चं बोललं जातंय किंवा 9चं बोललं जातंय किंवा 10चं बोललं जातंय किंवा कोणत्याही वेळाचं बोललं जातंय. मात्र नक्कीच 6 वाजताचं बोललं जात नाहीये, का तो 6 वाजल्यापासून प्रवास करत असेल. किती वाजता करत असेल तसं स्पष्ट नाही, मात्र नक्कीच 6च्या नंतरचा कोणतरी काळ असेल. आता मला सांगा, 6 वाजून 1 मिनिट असू शकतो का? 6 वाजून 1 मिनिट म्हणून का तो? अच्छा, तो 6 समजा आता वाजले, सपोज किती वाजले आता, 7 वाजून 40 मिनिट झाले आणि 7 वाजून 35 मिनिटांनी तुम्ही एखादं काम चालू केलं. माझं म्हणणार का अरे तो 7:35 पासून काम करताय असं म्हणू का आपण? नाही. तो वेळ एक काहीतरी विशिष्ट कन्सिडरेबल टाइम पाहिजे. समजलं? म्हणजे 6 वाजल्यापासून प्रवास करत असेल असं आपण कधी म्हणू? 6 वाजून 15 मिनिटांनी म्हणू का? एवढं तो थोडासा कन्सिडरेबल असला पाहिजे ना. Try to understand the concept. याचा अर्थ नक्कीच तो 7चा बोलत असेल किंवा 7:30चा बोलत असेल किंवा पुढचा कोणत्याही भविष्यकाळातलं, किंवा त्यावेळेला तो काय करत असेल, प्रवास करत असेल. कोणत्या वेळेला ते स्पष्ट या वाक्यामध्ये सांगितलेलं नाही. तो 8चा असेल, 9चा असेल, 10चा असेल, काहीच असू शकते. या वाक्यामध्ये स्पष्ट काळ सांगितलेला नाही, मात्र नक्कीच तो त्या 6च्या पुढं अर्धा एक तास, पाऊण तास, 2 तास, 3 तास असं कुठलं तरी बोललं जात असेल, बरोबर? तर तो त्यावेळेला प्रवास करत असेल, मात्र कधीपासून करत असेल याचा उल्लेख इथे केलाय सर. कधीपासून करत असेल? 6 वाजल्यापासून. किती वाजता करत असेल तसं फिक्स नाही, मात्र 6च्या नंतरचा जे भविष्यकाळात जो काही टाइम असेल त्यावेळेला तो काय करत असेल, प्रवास करत असेल. कधीपासून करत असेल? 6 वाजल्यापासून करत असेल. समजतंय का नाही? तर या वेळेला तुमचा कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर टेन्स कामाला येतो आणि याचा फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस, बोला, will have plus, very good, been आहे, plus main verb first form ING म्हणजे main verb fourth form, remaining part full stop. This your formula for continuous perfect future tense. हा सांगा मग, ही बोला, Will have been travelling कधीपासून? Okay, sorry, 6 o'clock पासून आहे ना. सिन्स येणार मग, सिन्स 6 AM कधी? On, sorry, in the morning. रविवारी सकाळी. सकाळी म्हणजे काय? इन the morning शिकवलेलं आहे, इन the morning. आणि रविवारी म्हणजे काय? On Sunday. Okay, पुढचं वाक्य बोला. कधी? त्या दिवशी. त्या दिवशी सर मुलांना, म्हणजे ज्या दिवशी आपली पार्टी ठरलेली आहे, असं काहीतरी असेल ना. त्या दिवशी म्हणजे काय? कोणता दिवस त्याची ओळख असेल ना. त्या दिवशी मुलांना सर दुपारपासून शिकवत आलेले असतील, म्हणून लवकर ये, कारण उशिरापर्यंत वाट बघायला टाइम तेवढा नाही, दुपारपासून सर थकलेले असतील सपोज. त्या दिवशी सर मुलांना दुपारपासून English शिकवत, बोला, ऍक्च्युअल ग्रामॅटिकल काय? आलेले असतील. वरच्या पण वाक्यामध्ये प्रवास करत आलेला असेल आहे, आहे झालं काय? असेल लिहा, असेल, असेल. करत असेल म्हणजे काय? करत आलेला असेल, कारण का पासून आहे. मात्र बोलताना आपण करत असेल असंच बोलतो इनफॉर्मल लँग्वेजमध्ये. फॉर्मल मध्ये आलेले, प्रवास करत आलेला असेल, हे जसं इथं आलेले असतील आहे. मग काय होईल? सब्जेक्ट सर सांगा, will have been teaching English कोणाला? टू कोण? स्टुडंट. कधीपासून? Since afternoon. त्या दिवशी ऑन that day. समजे? हा, पुढे बोला, असे वाक्य बोला, सांगा. बघा, एखादा व्यक्ती आहे, तो व्यक्ती पुण्याच्या एअरपोर्टला उतरणार आहे 9 वाजता आणि तुम्हाला विचारलं, तुम्ही त्यावेळेस काय करत असाल? अरे, आम्ही तुझी 7 वाजल्यापासून वाट बघत असतो, कारण का 6ला इथून ट्रेन आहे, 7ला एअरपोर्टला पोहोचते सपोज. मग आम्हाला दुसरा काही पर्याय नाही, मग आम्ही तुझी 7 वाजल्यापासून वाट बघत आलेले असतो. ठीक आहे. सिच्युएशन मुद्दाम सांगितलं, कधी वापरलं जातं हे समजण्यासाठी.
आम्ही तुझी 7 वाजल्यापासून एअरपोर्टवर वाट पाहत आलेलो असू. काय होईल मग? वी बोला, will have been waiting for you since 7 PM at the airport. The airport का? ज्या एअरपोर्ट विषयी बोलतो त्या एअरपोर्ट विषयी बोलणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला स्पष्ट माहिती आहे, म्हणून द, त्या एअरपोर्टवर. दचा अर्थ ते एअरपोर्ट. हा, आणि याचे सेट्स कसे बनवायचे तुम्हाला आयडिया आहे? परफेक्टमध्ये बनवलं आपण, कसं बनवायचे सांगा? कोणत्या शब्दाला घेऊन बनवायचे? माझ्याकडे नाही, सांगा लवकर. अरे डब्ल्यू शब्दाला घेऊन असतं का सेट्स? सेट्स कोणाला घेऊन असतं? कोणाचं नाव सांगतो आपण? हा लवकर, विलला घेऊन बनवायचे ना. काय चाललंय तुमचं? Why are you getting confuse? हा, विलला घेऊन बनवायचे ना, क्रियापदाचं नाव बोलतो ना आपण, कारण इथं will have आहे, विल हॅवला घेऊन नाही बनवायचे, काय घेऊन बनवायचे? विलला घेऊन सेट्स बनवायचे. ठीक आहे, प्लीज राईट डाऊन. आणि याचे फक्त 3-4 सेट बनवायचे, जास्त बनवायची गरज नाही. हा टेन्स आपण सहसा प्रॅक्टिकलमध्ये कधीच वापरत नाही असं दिसतं. ह्याच्यात वापरायचं नाही असं म्हणतोय का मी? जनरली वापर करत नाही असं दिसतं. ह्याच्यात वापरतच नाही असं पण म्हणत नाही, तुम्ही वापरू शकता. I will have been waiting for you since 7 o'clock that day, so please come early, don't pass time inside the airport, come out immediately as soon as you reach the airport. असे आपण सूचना समोरच्याला देऊ शकतो. बरं, याचा होमवर्क काय? दिलेले वाक्य 4 वेळेस रिपीट करायचे. किती वेळेस? 4 टाइम्स. आणि असे ओनली 6 सेट्स बनवायचे. And that is end of our continuous perfect future tense.